शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण सातारा तालुक्यातल्या तासगाव एक खेडेगाव आहे त्या गावामध्ये आहोत. भाऊसाहेब जाधव हे आज आपल्यासोबत Ganna Masterचे शेतकरी आहेत. ह्यांचा आता ऊसाच्या प्लॉटची तोडणी चालू आहे. आज आम्ही रहिमतपूर दौऱ्यावर होतो आणि मग जाता जाता या प्लॉटलाही भेट द्यावी म्हणून आज आम्ही इथं थांबलो. प्लॉटची तोडणी चालू आहे ऊसाची. तुम्ही माल बिल पडत त्याला सुरुवातीलाच पाहिला असेल. एक ओव्हरऑल क्षेत्रात मला ही किती एकर क्षेत्र आहे आपलं?
हे साधारण 110 गुंठ क्षेत्र आहे.
110 गुंठ क्षेत्र आहे, म्हणजे जवळपास 3 एकराच्या आसपास हे क्षेत्र आहे. आणि ह्या क्षेत्रात एक 100 टन ऊसाचा उतारा सरासरी एक तिन्ही एकऱ्यामध्ये मिळेल असा एक अंदाज आहे. आता तुटून गेलेल्या रानावर आणि अजून एक 2 खेपा ही तुटलेली सोडून अजून एक 2 खेपा जातील असा एक अंदाज आहे. म्हणजे 100 टनाचा उतारा नक्की पडेल. आता मी यांच्यासोबत बोललो, बऱ्याच गोष्टी जाणून घेतल्या. शेतकरी मित्रांना थोडीशी माहिती व्हावी या दृष्टीनं आज आपण त्यांच्यासोबत थोडीशी बातचीत करतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा आता ह्या प्लॉटची थोडी बॅक हिस्ट्री सांगा, म्हणजे कशा पद्धतीने जमिनीची तयारी आधी केली, काय होतं ह्या जमिनीमध्ये आधी ऊस लावायच्या आधी?
हा, ऊस लावण्या अगोदर आम्ही गव्हाचं पीक घेतलेलं होतं.
बर.
त्यानंतर साधारण एक 8 ट्रॉल्या शेणखत आम्ही याच्यामध्ये टाकलेलं आहे.
बर. म्हणजे एकरी का कसा काय रानात?
आणि सगळं संपूर्ण रानामध्ये 8 ट्रॉल्या.
हां, 3 एकरात जवळपास 8 टॉले टाकलं. हां
आणि त्यानंतर 5 फुटी सरी सोडलेल्या.
हां,
पहिलाच प्रयोग आहे आमचा हा 5 फुटावरती लागवडीचा.
5 फुटाचा. बर.
5 फूट आणि याच्या अगोदर 4 आणि 4.5 फुटी.
ह्याच्या आधी किती करत होता लागवड? 4-4.5 फूट. बर. हां.
याच्यामध्ये 5 बाय 1 फूट म्हणजे 1 फुटावर आपण एक डोळा पद्धतीने लागवड केलेली आहे कांडी बियाण्याने.
बर. हां.
आणि लागवड साधारण 1 जूनची आहे, अडसाली लागवड आहे.
बर बर. मग 1 जूनला एक डोळा सिंगल डोळा कांडी लागवड पद्धतीने लागवड केली आहे. 5 फूट 2 सरीतलं अंतर ठेवलंय.
येस येस.
आणि मग परत सुरुवातीला काय खतांचा डोस वगैरे दिला ह्याला लागण करताना?
हां, सुरुवातीला बेसल डोस आपला रेग्युलर सुपर गोळी आणि पोटॅशचा, आणि त्यानंतर आपण Ganna Master किट वापरलेला आहे.
दिला. बर बर. हां हां.
याच्यामध्ये 2 आळवण्या आणि 3 फवारण्या या सांगितलेल्या शेड्यूलप्रमाणे आपण त्या घेतलेल्या
बर. केलं. बर. आणि परत जेटा वगैरे काय काढलेलं आहे ना?
आहे. जेटा काढलेला आहे आपण याचा.
बर. आणि भरणी?
भरणी साधारण 60 ते 65 दिवसांनी आपण बाळभर केलेली आहे.
बाळबांधणी केली. हां.
बाळबांधणी. बाळबांधणीचा आम्हाला चांगला रिझल्ट आलेला आहे, कारण असणारे फुटवे आणि नंतर येणारे फुटवे संख्या नियोजन, आणि लगेच त्यानंतर 1 ते 1.5 महिन्यामध्ये मोठ्या भरणीला सुद्धा ऊस आलेला आहे.
संख्या नियोजन. बरोबर बरोबर. म्हणजे 100 दिवसाच्या आसपासच मोठी बांधणी झाली असं म्हणलं तरी चालेल.
मोठी बांधणी झालेली आहे. येस.
पाण्याचं नियोजन काय ड्रीप नाही आहे याच्यात?
ड्रीप आहे याच्यामध्ये.
आहे काय?
ड्रीप हां काढलेला आहे लागवडी.
म्हणजे काढले आत्ता? बर बर
पूर्ण ड्रीपवरतीच नियोजन आहे आणि गरजेनुसार आपण उन्हाळ्यामध्ये पाटपाणी दिलेलं आहे.
बर बर बर. पाटपाणी दिलेलं Ganna Master च्या आता सानिध्यात आल्यापासून आता तुम्ही मला सांगितलं की 3 वर्षापासून Ganna Master चं किट वापरताय किंवा एक माहिती वगैरे, तर काय शेतीत थोडा बदल झालाय तुमच्या, काय तुमचं काय म्हणणं आहे?
हो, ॲक्च्युली आता आमच्या भागामध्ये पाऊस जास्त असल्यामुळे, हा साताऱ्याचा पश्चिम भाग असल्यामुळं पाऊस जास्त असतो आणि इथं शक्यतो शेतकरी अडसाली ऊस लागवडीला धजत नाही, कारण पाणी साठणे, काळवट जमिनी असल्यामुळे आणि पाणी साठल्यामुळे फुटवा कमी होणे, एक शेवडी ऊस राहणे अशा अडचणी येतात.
हां हां बरं बरं बरं. बरं. हां हां
त्याच्यावरती सोल्युशन आम्हाला ह्या किटच्या माध्यमातून मिळालेलं आहे.
मिळालं. बरोबर.
कारण आम्ही अक्षरशः अगदी 265 असो आणि 86 0 हा फुटव्यासाठी फेमस व्हरायटी आहेत, त्यांना फुटवे येतातच, परंतु अशा व्हरायटींनासुद्धा एक शेवडी ऊस आम्ही काढून टाकण्यापर्यंत आमचे प्रॉब्लेम कधी कधी झालेले आहेत.
होय, चांगले फोटो आहेत. हां हां हां
तर हे प्रॉब्लेम पूर्ण नाहीसे झालेत आणि आम्ही आज हमखासपणे अडसाली ऊस लावू शकतो.
बरोबर.
केवळ या किटच्या जोरावरती आम्हाला ह्याचे फुटवे, अपेक्षित फुटवे आम्हाला मिळतील.
मिळालं मिळालं. बरोबर. का आता 100 टन तर आपण गाठू, भविष्यातलं काय प्लॅनिंग आहे? लागवडीचं अंतर थोडं वाढवायचं आहे, आता 7 फुटावर लागवड करायला आहेत, 8 फुटावर माणसं लागवड करायला आहेत, काय तुमचं काय भविष्यातलं नियोजन आहे काय?
हो सर, प्रयोग तर आपल्याला नक्कीच करायचे आहेत, कारण आत्ता आम्ही KVK Baramati इथं 7 फुटावरचाही ऊस बघून आलेला आहे.
खरं. हां बरोबर बरोबर.
तर असे प्रयोगसुद्धा आपल्याला करायचे आहेत, कारण आपण हे बघितलं की अंतर वाढवल्यामुळं उलट ऊस पोसणे आणि जाडी चांगली येते, तुमचं बियाणं कमी लागेल आणि उत्पन्नावर फरक पडत नाही, तर उत्पन्न उलट वाढतंय.
हां, आणि जाडी चांगली आहे. बरोबर बरोबर. पण वाढतंय वाढतंय. बरोबर बरोबर. <clears throat> मित्रांनो, तुम्ही आता यांच्या दादांच्या तोंडून ऐकलं असेल. आत्ता 5 फुटावर आहेत ते, पुढचं नियोजन त्यांचं 6 फूट 7 फूट अशा पद्धतीने नियोजन करायचं आहे. कांडी लागवड आहे आत्ता त्यांची, पण इथनं पुढं आता थोडं रोप लागवडीवर शिफ्ट व्हा असा मी त्यांना सल्ला देईन, कारण रोप लागवडीमध्ये परत तुमचा सुरुवातीचा काळ वाचतो, त्यासोबत लागवड पण चांगल्या पद्धतीनं साधते आणि लवकरात लवकर फुटवे येऊन वाढीचा कालावधी चांगला मिळतो आपल्याला. या सगळ्या गोष्टी काही थोडे बदल करावे लागतील नक्कीच. 120-130 टनाचे जसे प्लॉट आता आपले बरेच यावर्षी गेले, तसे पुढच्या वर्षी यांच्या ही प्लॉट 120 टनाचे जातील अशा त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो, धन्यवाद.